वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, हा संत तुकारामांचा संदेश आजही समाजासाठी दिशादर्शक आहे. आज तापमान वाढीच्या झळा सोसाव्या लागत असताना हवेत गारवा निर्माण करणाऱ्या आणि भरपूर ऑक्सिजन देणाऱ्या वृक्षसंपदेचं जतन आणि संवर्धन करणं काळाची गरज आहे. मात्र त्यासाठी जंगलात जाण्याची गरज नाही, तर घराच्या छोट्या मोठ्या अंगणातही फुलझाडं, फळझाडं आणि वर्षभर सावली देणारी झाडं लावून त्यांचं संवर्धन करता येईल. त्यातून तापमान वाढीवर काही प्रमाणात उतारा मिळेल आणि हिरवळीमुळं घराच्या सौंदर्यातही भर पडेल. असावे सुंदर आपुले घर अशी प्रत्येकाची मनोमन इच्छा असते. प्रचंड मेहनत घेऊन हक्काचं घर बांधण्याचं स्वप्न अनेकजण पूर्ण करतात. मात्र अलीकडं जागेच्या किमती भरमसाठ वाढल्यात. त्यामुळं बंगल्यांऐवजी आता रो हाऊस आणि अपार्टमेंट संस्कृती पुढे येऊ लागली आहे. त्यातून निर्माण झालेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात शुद्ध हवा आणि हिरवळ गायब होऊ लागली आहे. त्यातून काही जण घरासमोरील अगदी छोट्याशा जागेतही बगीचा फुलवतात. घराचं सौंदर्य वाढवण्याबरोबरच बारमाही सावली आणि हिरवळीचा आनंद या निमित्तानं घेता येतो. कुंडीतील वृक्ष लागवड आणि घराच्या गच्चीवरील बागकामाचा आनंद या विषयावरील वृत्त बी न्यूजवरून मागील भागात आपण पाहिलं. आज घरासमोरील अंगण किंवा परसबागेत कोणती झाडं लावता येतील आणि त्याची उपयुक्तता याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. खरं तर जागा अपुरी आहे म्हणून नाक मुरडण्यापेक्षा छोट्याशा जागेतही उत्तम बगीचा फुलवून घराचं सौंदर्य वाढवता येतं. घराच्या पायऱ्यांच्या टप्प्यावर छोट्याशा जागेत आकर्षक रंगाची फुलझाडं लावता येतात. त्याशिवाय रात्रीचा सुगंध देणारी रातराणी, दिन का राजा म्हणून प्रसिद्ध असणारा डे जास्मिन, फुलगुच्छ देणारी रानजाई, मंद दरवळणारा सुगंध देणारा कुंदा, पांढऱ्या आणि लाल रंगाच्या फुलांसह कंपाऊंडची शोभा वाढवणारी मधुमालती, पेटुनिया, गुलाब, झेंडू, लव्हेंडर, लिली अशी वेलवर्गीय रोपं लावून प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेऊ शकता. जराशी जास्त जागा असेल तर लॉन लावून हिरवळीचा आनंद घेता येईल. त्याशिवाय आवळा, तुळस, लिंबू, कढीपत्ता, हळद, केळी, डाळिंब, चिक्कू, पेरू, नारळ, शेवगा याशिवाय फळभाज्यांची लागवड आपल्या अंगणात अथवा परसबागेत करता येईल. त्यातून घराचं सौंदर्य वाढवण्याबरोबरच शुद्ध हवा आणि ऑक्सिजनचा लाभही मिळेल. चला तर मग या पावसाळ्यात आपल्या अंगणात काही रोपं आणि झाडांची लागवड करून वर्षभर सावली आणि हिरवळीचा आनंद घेऊया.